हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत नागपंचमी विशेष कानुले. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली आणि मन मिडियम गॅसवर आहे. एक चमच तूप घातलेलं आहे. तूप आपलं घरगुतीच बनवलेलं आहे. आणि नंतर एक वाटी खोबरं खिसलेलं आहे. तर मी खोबरं पण असं घरी खिसून घेतले एक वाटीभर आणि तुपावर असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे खोबरं. तर मिडियम गॅसवर तर भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आता खोबरं पण असं लालसर झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचं आहे. तर आता गूळ विरघळेपर्यंत याला परतून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. तर गॅस मिडियमच आहे. तर गूळ विरघळायला लागला आहे छान. आता गूळ विरघळलेला आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे. तरी पण याला व्यवस्थित असं एकजीव करून घेतले. याच्यामध्ये अर्धा चमच वेलची पूड आहे. तर वेलची पूड आता पूर्ण मिक्स करून घेते याच्यामध्ये. छान व्यवस्थित आपलं सारण झालेलं आहे. ज्या गॅस चालू ठेवला तर सारण असं कडक होण्याची शक्यता असते. गॅस लगेच बंद केला आणि सारण थंड होईपर्यंत तर पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्या. तर कणिक आपण जसं चपातीला भिजवलेलं आहे तसंच आपल्याला भिजवायचं आहे. तर एक मोठी वाटी पीठ होतं, त्याच्यामध्ये एक चमच मोहन घातलेलं आहे आणि याच्यामध्ये घटसर असं चपातीला भिजवतं तसं भिजवून घेतले. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं. बघू शकता या आकाराचे असे तुम्हाला पाहिजे ते छोटे मोठे कानुले कसे जेवढे पाहिजे तेवढे असे छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या पुरीच्या आकाराच्या. तर मी हातानेच बनवते, लाटून नाही करत, तर हातानं हातावरच असं करते. जास्त पातळ नाही करायचं कारण मग सारण त्यातून बाहेर येईल. तर असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर मी असं याच पद्धतीने आता पूर्ण पुरी अशा करून घेते. तर बघू शकताय पा याच्यामध्ये आता सारण भरून घेऊया. मी पोळपाटावर असं पुरी टाकून तर सारण भरून घेते. पाहिजे तेवढं सारण घेऊन भरायचं आणि साईडनं पाण्याचा हात द्यायचा, कारण छान व्यवस्थित चिटकले जाते तर पुरी असं निघत नाही, व्यवस्थित सारण बाहेर येत नाही. तर व्यवस्थित याला असं दाब द्यायचा. तर पाणी असल्यामुळे जास्त असं. तर मी आता करंजीच्या चमचने थोडंसं असं कट करून घेते. तर व्यवस्थित आकार पण येते याला आणि छान पण दिसते. बघू शकताय या साईजचे मी असं करे करंजा सॉरी करंजाच म्हणते कानुले. आणि याच्यामध्ये आता सगळे आपले कानुले करून झालेले आहेत. तर मी आता वाफून घेते. आणि तुमच्याकडे हे कुकर नसेल तर पातेल्यात पाणी ठेवून वर चाळणी ठेवायचं आणि वाफून घ्यायचं. प्रत्येकाला माहितीच आहे, सांगायचं गरज नाही. तर मी या कुकरमध्ये वाफवते. तर याच्यामध्ये आता पंधरा मिनिट ठेवणार आहे मी. आणि पंधरा मिनिटाच्या नंतर बघू शकता छान आपल्या कानुले आता छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आपले नागपंचमी विशेष कानुले तयार आहेत आणि खूपच भारी झालेले आहेत. असे रसरशीत कानुले झालेले आहेत. आणि तुम्हाला एक कापून दाखवते.
बघू शकताय, खूपच भारी. तर आपले गरमागरम कानुले तयार आहेत नागपंचमी विशेष. खूप भारी झालेले आहेत कानुले. तुम्ही पण नक्की ट्राय करा.